Zunjar Varta News, आवाज जनसामान्यांचा.
भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटनेकडून वसमत येथे भीक मागो आंदोलन करण्यात आले. मागील 20-25 वर्षापासून शिक्षक अनुदानापासून वंचित आहेत. सरकारकडे वर्षानुवर्ष मागणी करून सुद्धा त्यांना अनुदान दिले जात नाही. यामुळे लोकशाही मार्गाने येथे वसमत येथे आगळ्या वेगळ्या स्वरूपाचे भीक मागो आंदोलन भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आले. यामध्ये बस स्टॉप, हॉटेल, फळाचे गाडे यावर यांच्याकडे जाऊन भीक मागून 161 रुपये जमा झाले असून ही भीक मागून जमा झालेला निधी मुख्यमंत्री यांना तहसीलदारामार्फत पाठवण्यात आले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व गजानन मुकाडे यांनी केले. यामध्ये सर्व विना अनुदानित कर्मचारी व भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष प्रशांत बोडके व सर्व त्यानंतर संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
विनाअनुदान शिक्षकांना अनुदान भीक दो, भीक दो, भीक द्या, भीक द्या. जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.
या आगळ्या वेगळ्या आंदोलनाच्या आपल्या प्रमुख मागण्या सरकारसमोर काय काय आहेत?
या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की विना अनुदानित शिक्षकांना तत्काळ पगार सुरू झाला पाहिजे. ही मागणी शिक्षकांची अत्यंत रास्त अशी मागणी भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटना यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करून मांडण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे सरकार असलेले सत्तेमध्ये आले तेव्हापासून ते त्यांच्या जाहिरातबाजीवर करोडो रुपयाचा निधी खर्च केला जात आहे. तसेच त्यांच्या पक्षाला साथ देणारे काही गुत्तेदार आणि ठेकेदार वर्ग जे असतील, अदानी, अडाणी अशा लोकांना करोडो रुपयाची कर्जमाफी दिली जात आहे. आणि एकीकडे जे शिक्षक लोक आहेत त्यांचं पोटतिडकी उपाशी राहून विद्यार्थ्यांचं भविष्य घडवतात, अशा लोकांना मात्र ते उपाशी ठेवण्याचं काम करत आहेत. म्हणून त्यांना बाकीच्या कर्जमाफी करण्यासाठी मग करोडो रुपयाचे मोठमोठे गुत्तेदारांना वाचवण्यासाठी त्यांना वेळ आहे, परंतु शिक्षकांना पगार देण्यासाठी त्यांना वेळ नाही. म्हणून भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून वसमत शहरामध्ये सर्व दुकानावर, हॉटेलवर, गाड्यावर भीक मागून जे काही जमा झालेले पैसे आहेत ते मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात येत आहेत. आणि जर का त्यांना त्या बुडव्या कर्ज बुडव्या गुत्तेदारांना, अदानी, अंबानींना पैसे द्यायला नसतील तर हे आम्ही भीक दिलेले पैसे हे घ्या आणि आणखीन त्यांची कर्जमाफी करा. या शिक्षकांना मात्र त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. याचा निषेध आदिवासी पॅंथर संघटनेच्या माध्यमातून नोंदवण्यात येत आहे.
या आंदोलनाच्या आपल्याला प्रमुख मागण्या काय काय आहेत?
आज आम्ही भीक मागो आंदोलन करत आहे आणि या आंदोलनामध्ये अंशतः अनुदानित 20%, 40%, 60% शिक्षक कर्मचारी बांधव आहेत. या कर्मचारी बांधवांना पुढील वाढीव टप्पा मिळालाच पाहिजे. त्यानंतर जे ST महामंडळ कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांना अद्याप सातवा वेतन आयोग लागू झालेला नाही. हा वेतन आयोग त्यांना तात्काळ लागू करण्यात यावा. जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करण्यात यावी. त्याचबरोबर विनाअनुदानित शिक्षक बांधव आहेत, त्यांना अद्यापही शासनाकडून कोणतीही आर्थिक मदत मिळालेली नाही. ती मदत तात्काळ त्या कर्मचाऱ्यांना देण्यात यावी. आणि तसेच हे कर्मचारी, शिक्षक कर्मचारी बांधव 20 ते 25 वर्षापासून इमान इतबारे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम करत आहेत, पण याकडे शासनाचं दुर्लक्ष आहे आणि इतर कामासाठी त्यांना निधी उपलब्ध होतो, पण शिक्षकांना अनुदान देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, निधी उपलब्ध नाही आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी भीक मागो आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनामध्ये झालेली जी रक्कम आहे, ही रक्कम तहसीलदारमार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहोत, जेणेकरून या कर्मचाऱ्यांच्या सर्व समस्या या निधीमधून पूर्ण होतील. आणि जर या ठिकाणी शासनाने या कर्मचारी बांधवांच्या समस्या सोडवल्या नाही तर भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटना तीव्र आंदोलन करेल असं मी सांगू इच्छितो.
भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटना याच्या वतीने आज वसमत येथे भीक मागो आंदोलन या ठिकाणी कर्मचाऱ्याच्या वतीने केलेलं आहे. कर्मचारी असून सुद्धा स्वतःचा उदरनिर्वाह होत नसल्यामुळे आज वसमत शहरामध्ये वेगवेगळ्या हॉटेलवर जाऊन, गाड्यावर जाऊन या ठिकाणी रक्कम गोळा केलेली आहे आणि ती रक्कम आता ही मुख्यमंत्री व मुख्यमंत्री निधींना पाठवण्यात येत आहे. या ठिकाणी आपण त्यांची काय मनोगत आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
Zhunjar Varta News नेटवर्क, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी गुणाजी चाकोते.